झालेल्या शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळालीच पाहिजे. शेतकऱ्यांना योग्य भरपाई न देणाऱ्या सरकारचा संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे.
नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं लाखोंचं आर्थिक नुकसान झालेलं आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि शासनाकडून या पिकांचा पंचनामा करण्यात यावा आणि ठोस अशी नुकसान भरपाई मिळावी यासाठी अनेक महाराष्ट्रातील अनेक पक्ष आणि संघटना रस्त्यावर उतरत आहेत, तशी मागणी सरकारकडे करतायत. आता जिल्हाधिकारी Sangli कार्यालयासमोर या ठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, त्यांनी निदर्शनं केलेली आहेत. आपल्याबरोबर कॉम्रेड उमेश देशमुख आहेत, त्यांची नक्की याबाबत प्रतिक्रिया काय आहे, त्यांची मागणी काय आहे, या संदर्भात त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की काय मागणी राहणार आहे, कशा तऱ्हेचं आंदोलन राहणार?
गेल्या तीन चार महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन पूर्णपणे गेलेलं आहे, कापूस पूर्णपणे गेलेला आहे, जिल्ह्यातल्या द्राक्षबागांचंही नुकसान झालेलं आहे, ऊस आजही पाण्यामध्ये आहे. हे सगळं नुकसान झालेलं असताना सरकारकडून खरं तर फार मोठी अपेक्षा होती, किमान महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये दिले गेले पाहिजेत. दगावलेली जी जनावरं आहेत, वाहून गेलेली जनावरं आहेत, त्यांना सुद्धा बाजारामध्ये ज्या किमती आहेत साधारणतः किमान तेवढ्या तरी पैसे हे शेतकऱ्यांना मिळायला हवं होतं. परंतु सरकारनं जे काय पॅकेज जाहीर केलेलं आहे ते पॅकेज पूर्वी जे अर्थसंकल्पामध्ये आर्थिक तरतूद केलेली होती त्या तरतुदीतलाच भाग त्यांनी या पॅकेजमध्ये आणला, नव्यानं काही गोष्टी केलेल्या नाहीत. त्याचबरोबर विम्याचा प्रीमियम जो आहे तो प्रीमियम खरं तर शेतकऱ्यांनी भरलेला असतो, तो सुद्धा त्यांनी या पॅकेजमध्ये आणलेला आहे. त्याचबरोबर एन डी आर एफचे जे काही निकष आहेत आणि त्या निकषानुसार मिळणारी भरपाई आहे ती सुद्धा याच पॅकेजमध्ये त्यांनी आणलेली आहे. शेतकऱ्यांच्या खरडून गेलेल्या ज्या जमिनी आहेत या खरडून गेलेल्या जमिनी सुद्धा काम कशामधनं करणार तर ते मनरेगामधनं करणार. मग मनरेगामध्ये सुद्धा आर्थिक तरतूद अगोदरच झालेली आहे, म्हणजे सरकारनं नव्यानं काही न आणता या सगळ्या अर्थसंकल्पातल्या तरतुदी या पॅकेजमध्ये आणून आज ते एकतीस हजार कोटी रुपयेपर्यंतचा आकडा त्यांनी फुगवलेला आकडा आहे. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीही पडणार नाही, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक जिल्हाधिकारी कचेरीसमोर, तहसीलदार कचेरीसमोर आंदोलनं केलेली आहेत. आज Sangli जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही आंदोलन करतोय की याच मागणीसाठी अजूनही महाराष्ट्र सरकारनं विचार करावा, शेतकऱ्यांना झालेलं जे नुकसान आहे त्या नुकसानाची योग्य भरपाई ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, ना अन्यथा महाराष्ट्रातला शेतकरी उद्ध्वस्त होईल. आणि कर्जमाफी करण्याची सुद्धा आज हीच वेळ आहे, आजच खरं तर कर्जमाफी त्यांनी सरकारनं केली पाहिजे, अन्यथा महाराष्ट्रातला शेतकरी तर उद्ध्वस्त होईलच, पण अन्नधान्य सुद्धा भविष्य काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात महाग होणार.
या संबंध गोष्टीकडे पाहिल्यानंतर असं वाटतं की, की शासन हे सगळं ज्या समस्या आहेत शेतकऱ्यांच्या असतील, कामगारांच्या असतील, या समस्याकडे पाहायला असमर्थ ठरतंय किंवा अपयशी ठरतंय का?
खरं तर महाराष्ट्र सरकारला या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारचे काळजी असं आम्हाला वाटत नाही, कारण एवढं असंवेदनशील सरकार आहे की त्यांनी नुकसान भरपाई सुद्धा होण्यासाठी पंचनाम्याची वाट बघितली. खरं तर ज्या भागामध्ये पूर आलेला आहे, ज्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, तिथं त्यांनी तातडीनं मदत देणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी मदत तर दिलीच नाही. उलट महाराष्ट्रातल्या जनतेशी हे सरकार खोटं बोललं. जून महिन्यामध्ये जे काय नुकसान भरपाई नुकसान झालेलं होतं त्याची भरपाई आत्ता दिली आणि सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला सांगत होतं की आम्ही नुकसान भरपाई देऊन आम्ही पंचनामे करायला लागलेलो आहे, पंचनामे करायच्या अगोदर आम्ही तर ते एकदम खोटं आहे. त्यांनी अगोदर जे काही नुकसान झालेलं होतं त्याची रक्कम आता वर्ग केलेली आहे. त्यामुळं सरकार पूर्णपणे असंवेदनशील आहे. शेतकऱ्यांच्या, श्रमिक कामगारांच्या, शेतमजुरांच्या बाबतीमध्ये या सरकारनं अजिबात कुठल्याही प्रकारची संवेदनशीलता दाखवली नाही, त्याचा आम्ही निषेध करतो.
पुढचा इशारा या निमित्तानं काय राहील?
सरकारनं अजूनही थोडासा विचार करावा, संवेदनशीलपणे विचार करावा आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकरी किमान पन्नास हजार रुपये द्यावेत. दगावलेली जी काय जनावर आहेत त्या दगावलेल्या जनावरांना बाजारामध्ये जो काय भाव आहे तेवढी तरी किमान रक्कम द्यावी. शेतमजूर जे आहेत की ज्या शेतमजुरांचं महिना दोन महिने त्यांचं काम बुडालेलं आहे त्यामुळे त्यांनाही मदत केली पाहिजे. श्रमिक कामगारांचं काम बुडालेलं आहे त्यांनाही मदत केली पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही गेल्या आठवड्यात औरंगाबाद विभागीय कार्यालयावर सुद्धा मोर्चा काढलेला होता. आज महाराष्ट्रातली सगळ्या जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शन आहेत. या संदर्भामध्ये जर समजा सरकारनं जर विचार जर करून या सगळ्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर आम्हाला आणखीन तीव्र आंदोलन करावं लागेल, हा इशारा देखील आम्ही देत आहोत.
नक्कीच या निमित्तानं महाराष्ट्राचे जे सरकार आहे ते असंवेदनशील सरकार आहे, कारण कामगार खुश नाहीत, विद्यार्थी खुश नाहीत, बेरोजगार खुश नाहीत. एकीकडे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, अतिवृष्टी सर्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि असं असतानाही जी नुकसान भरपाई द्यायची आहे, वेळ जेव्हा सरकारवर येते त्यावेळी मात्र तुटपुंज जे नुकसान भरपाईची रक्कम आहे ती दिली जाते, परंतु एकरी पन्नास हजार रुपयांची मदत शेतकऱ्यांना या शासनाने केली पाहिजे. याशिवाय जे शेतमजूर आहेत, कामगार आहेत, यांनाही यांचाही रोजगारावर गदा आलेली आहे, त्यांनाही या निमित्तानं त्यांची नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये याही पेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशा तऱ्हेचा इशारा उमेश देशमुख यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.